गोरगरिबांचे खरे लोकाभिमुख सरकारच उत्तम उदाहरण म्हणजे आपला दवाखाना घोषणेच्या महिनाभरात रुग्णसेवेत सुरू झाला असे प्रतिपादन भाजपा जिल्हाध्यक्ष तथा आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले. एक मे Maharashtra दिनी स्थानिक नगर परिषद इंदिरा गांधी हायस्कूल येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचे उद्घाटन आमदार ॲडव्होकेट फुंडकर यांच्या शुभ हस्ते पार पडले. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी तहसीलदार तथा प्रभारी उपविभागीय अतुल पाडोळे होते, तर मंचावर प्रभारी नगर परिषद मुख्याधिकारी जयश्री काटकर, उपमुख्याधिकारी Suryavanshi, S K Rouf, doctor Abhilash Khandare, doctor Sonane, Sanjay Shingnare, Ram Mishra, Sharadchandra Gayaki, तालुकाध्यक्ष सुरेश गव्हाळे, शहराध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, महेंद्र रोहणकर, ज्ञानदेवराव मानकर, जितेंद्र पुरोहित यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवातीला भगवान धन्वंतरी यांच्या प्रतिमेचे पूजन आमदार ॲडव्होकेट फुंडकर व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना आमदार फुंडकर म्हणाले की एका महिन्याआधी बजेटमध्ये उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी संपूर्ण राज्यात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करू अशी घोषणा करून भरीव तरतूद केली होती आणि एका महिन्यातच आपला दवाखाना राज्यभरात सुरू झाले. हे एक लोकाभिमुख सरकारचं उत्तम उदाहरण आहे. आज राज्यात एकाच दिवशी तीनशे पंचवीस दवाखाने सुरू झाले, हा सुद्धा एक इतिहासच म्हणावा लागेल. तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी या रुग्णालयात सेवा देणार आहेत, त्यामुळे शहरातील गोरगरीब रुग्णांनी याचा लाभ घ्यावा व याचा प्रचार प्रसार जोरात करावा असे आवाहन त्यांनी केले. तत्पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात केलेल्या ऑनलाईन आपला दवाखाना उद्घाटन सोहळ्याचे थेट प्रक्षेपणाचा लाभ यावेळी घेण्यात आला. यावेळी डॉक्टर्स, आरोग्य कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या Maharashtraसाठी गेल्या बजेटमध्ये आपला दवाखाना, स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे आपला दवाखाना याची घोषणा केली होती. आणि लोकाभिमुख सरकार कसं असलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण बजेटला जाहीर होऊन एक महिनाही नाही झाला, पण आज एका महिन्याच्या आत एक मेचं औचित्य साधून, कामगार दिनाचं औचित्य साधून हा आपला दवाखाना लोकांच्या सेवेमध्ये समर्पित करतायत, लोकार्पण होते आणि जवळजवळ Maharashtraमध्ये सव्वा तीनशे दवाखाने आज रुजू होतात आहे. या आपल्या दवाखान्याच्या माध्यमातून जवळजवळ तीस प्रकारच्या चाचण्या मोफत होणार आहे, मोफत औषधी इथे मिळणार आहे, टेली कन्सल्टेशनसुद्धा होणार आहे आणि सर्व तज्ज्ञांचं मार्गदर्शन इथे मिळणार आहे. या सर्व लोकांनी या आपल्या दवाखान्याची सेवा घ्यावी आणि विशेष करून शहरी भागातील जे गरीब कष्टकरी लोक आहेत यांच्यासाठी या सेवेचा लाभ फार आवश्यक आहे. आणि आपण आज ऐकलं असेल की ही सुद्धा घोषणा झाली की महात्मा ज्योतिबा फुले या योजनेची लिमिट दीड लाखापासून आता पाच लाखावर गेलेली आहे. त्यामुळे मी सर्व Maharashtraतील कष्टकरी मजूर आणि सर्व गरीब जनतेला विनंती करेल की आपल्या द दवाखान्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि विशेष करून Maharashtra सरकारचं मी खूप खूप अभिनंदन करतो. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना सुद्धा शुभेच्छा देतो.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.